या मालिकेच्या 22 ऑक्टोबरच्या भागामध्ये सकाळी अर्जुन आणि सायली झोपेतून जागे होतात. सायलीचा हात अर्जुनच्या हातात असतो आणि सकाळी उठल्यावरती तो सायलीकडे पाहतो. सायली गोड हसते आणि त्यावेळेला अर्जुन म्हणतो, माझा आजचा दिवस एकदम सुंदर जाणार आहे. यावरती सायली म्हणते, का, असं काय घडले? त्यावरती अर्जुन म्हणतो, सकाळी सकाळी माझ्या बायकोचं गोड स्माईल पाहिलंय ना आणि त्यामुळे माझा दिवस आज इतका सुंदर जाणार आहे ना. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, चला उठायचं आहे ना, पाडवा आहे ना. यावरती अर्जुन म्हणतो, हो हो, उठायचं तर आहेच, कारण माझ्या बायकोला खूप उशिरापर्यंत अंथरुणात लोळत पडलेलं आवडत नाही आहे. त्यावरती सायली म्हणते, मग चला उठा लवकर. असं आता ज्यावेळेला सायली म्हणते त्यावेळेला अर्जुन आता सांगतो, थांब ना बायको, फक्त 5 मिनटं. असं म्हणत तो सायलीचा हात आपल्या हातात घेतो आणि अर्जुनची उठण्याची अजिबात इच्छा नसते, पण सायली मात्र त्याला आता ओरडते, आपला हात झटकते आणि पटकन खाली यायला निघते. इकडे सगळेजण दिवाळीचं आवरून खाली बसलेले असतात. तितक्यात अर्जुन आणि सायलीसुद्धा खाली येतात आणि त्यानंतर मग आता इकडे सायली म्हणायला लागते, आई बाबा. त्यावरती मग आता कल्पना सांगायला लागते, अगं बहुतेक ते ना त्यांच्या दुकानात जाऊन येतो म्हणाले आहेत. असं म्हटल्यावरती मग आता अस्मिता म्हणते, काय गं सायली, ही साडी तुला पूर्णाजीने दिली होती ना? यावरती सायली म्हणते, हो, ही साडी पूर्णाजीने दिलेली आहे. म्हटलं आज पूर्णाजी येणार आहेत ना, म्हणून आज ही साडी नेसूया म्हणून मी साडी नेसले. कधी येणार आहेत पूर्णाजी? यावरती कल्पना म्हणते, हो अगं आज येणार तर आहेत, पण बघ ना सकाळपासून काही फोन नाही आला किंवा त्यांनी काही कळवलेलंच नाही आहे की येणार आहेत, कधी येणार आहेत, काय येणार आहेत ते. असं म्हटल्यावरती मग आता सायली सांगायला लागते, ठीक आहे, आपण पूर्णाजींची वाट पाहूया. इकडे प्रिया मात्र आता जरा हेच असते, तिच्या डोक्यामध्ये सारखे विचार चालू असतात की काय कारस्थानं करू, काय कारस्थानं करू. त्याच वेळेला इकडे अश्विन आता जायला निघतो त्याच्या क्लिनिकमध्ये आणि अश्विन खाली आल्यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, हे काय अश्विन, आज तर दिवाळी आहे आणि आज कुठे तू चाललेला आहेस? यावरती अश्विन म्हणतो, हे बघ, डॉक्टरांसाठी कसली दिवाळी आणि कसलं, आम्हाला दिवाळी वगैरेसाठी असं थांबून चालत नाहीये, आम्हाला जायलाच लागतं, त्यामुळे मला जायला पाहिजे, उगाचच मला तन्वी काही थांबवू नको. असं म्हणत तो आता प्रियाला बोलायला लागतो. आणि इकडे सगळ्यांचा फराळ चालू असताना अश्विन मात्र आता ऑफिसला जायला निघतो. प्रियाने कसला काही फराळ केलेला नसतो ना काही, त्यामुळे अश्विनला ना काही खायला ना काही प्यायला दिवाळी सणाच्या दिवशी. आणि त्यामुळे आता इकडे अश्विन निघालाय, पण त्याच वेळेला इकडे आता प्रिया विचार करते, म्हणजे इथे दिवाळीचं हादडायचं सोडून आता ही माणसं गेलेत तरी कुठे? काहीतरी नक्कीच यांचा डाव असणार आहे, नाहीतर दिवाळीच्या सणाला इथे बसून छानपैकी फराळ हादडतील तर हे जातील कशाला? आणि त्याच वेळेला नेमके आता मैनावती आणि सदाशिव हे आता मैनावतीचा फ्रॅक्चर हात घेऊन घरामध्ये घुसतात. अशा अवस्थेत त्यांना पाहिल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. सायली उठते, अर्जुन उठतो, काय झालं आई, आई काय झालं, कसं काय हे सगळं झालं, बाबा अहो काय घडलं हे सगळं, असं म्हणत सगळेच जण आता खूपच चिंतातूर असतात. आणि त्यानंतर धावत पळत मैनावतीच्या इकडे येतात.
तोपर्यंत आता इकडे सदाशिव सांगायला लागतो, काय सांगू, आम्ही आपल्या दुकानातून जस्ट निघालोच होतो. दुकानातून ज्या वेळेला निघालो तेव्हा एक फटफटीवाला आला आणि त्या फटफटीवाल्यानी लगेचच हिला आता असं काहीतरी केलं ना की धक्का दिला आणि आता ती खाली पडली आणि अजिबात थांबला पण नाही हो काही बघायला वगैरे आणि निघून गेला. मग तसंच एका डॉक्टरकडे गेलो आम्ही. डॉक्टर भला माणूस होता, आपल्याच बाजूचा आहे, पण खरं सांगू का तर आता आमच्याकडे पैसे नव्हते. त्या डॉक्टरनी आता इकडे आमचा इलाज केला. नंतर एक भला माणूस भेटला, त्या भल्या माणसाने त्या डॉक्टरचे पैसे दिले. आता हे जे काही बोलत असतात त्याच्या बोलण्याला काही अर्थ नसतो. एकदा सांगत असतात की डॉक्टर भला माणूस होता, ओळखीचा होता. एकदा सांगतात एक ओळखीचा माणूस भेटला, त्यांनी पैसे दिले आणि त्यावरती ते सांगतात, अश्विन म्हणाला तो एक मिनिट बघू का मी काय आहे ते. यावरती ते म्हणते नाही नाही, आम्ही ऑलरेडी जाऊन आलेलो आहोत आणि आता डॉक्टरांना दाखवून आलोय. डॉक्टर म्हटले ठीक आहे, काही चिंता करण्याची गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, काही ते औषधांचं रिसिप्ट वगैरे दिलं असेल ना तर ते औषधांचं रिसिप्ट माझ्याकडे द्या, मी जाऊन औषधं आणतो. त्यावरती सदाशिव म्हणतो नाही नाही, औषधं नाही, औषधं काही नाही दिले, त्यांनी फक्त प्लास्टर केलं आणि त्याचे पैसे घेतले. आता प्रिया सांगते अच्छा, म्हणजे या कारणासाठी हे गेले होते, तर यांना इकडून पैसे उकळायचे आहेत, याच कारणासाठी यांनी इकडून गेले होते, असं म्हणत प्रिया आता साधारण अंदाज काढते. पण त्याच वेळेला इकडे आता मैनावती सांगते नाही म्हणजे डॉक्टर औषध देत होते, पण मीच त्यांना म्हटलं की नको देऊत औषध, कारण इतके पैसे आणि हे सगळं आमच्याकडे काही नाही आहे ना, मग पैसे कुठून आणायचे, म्हणून म्हटलं औषधं देऊ नका, फक्त काय आहे ते प्लॅस्टर करा, त्याचेच पैसे कुठून द्यायचे हा प्रश्न पडलाय ना. यावरती सायली म्हणते अगं आई असं काय करतेस, अगं तू असं करून चालणार नाहीये, हे बघ अगं औषधाचे पैसे आपण दिले असते ना, तू सांग बरं कोणते डॉक्टर. यावरती आता इकडे सदाशिव थोडासा गडबडतो आणि तो म्हणतो नाही नाही, कोणते डॉक्टर काय करायचं आहे, आमचं झालंय त्यांच्यासोबत बोलणं, फक्त त्या माणसाचे पैसे, असं म्हणत त्याला आता पैशांची हवस असते. त्यावरती अर्जुन म्हणतो बोला किती पैसे झाले. त्यावरती सदाशिव आता काही बोलायला मागतच नाहीये. अर्जुन म्हणतो राहू दे, तुम्ही ही कॅश घ्या, कॅश घेऊन त्या भल्या माणसाला देऊन या आणि त्यानंतर मग आपण बघूया काय करायचं ते. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते हो बाबा, आणि काय डॉक्टरांकडे जाऊन औषधं वगैरे असतील तर ती औषधं वगैरे बघून या की तुम्ही, म्हणजे आपण औषधं ती आणूया. असं म्हटल्यावर ती मग आता सदाशिव म्हणतो औषधं नाही, औषधं कुठची औषधं नाही, काही औषधं वगैरे काही दिलेली नाही आहेत, असं सदाशिव म्हणतो. आणि आता हे सगळं चालू असताना इकडे अश्विनला डाऊट येतो, काहीतरी गडबड आहे खरी. अर्जुनने पैसे दिल्यावरती मग आता सदाशिव म्हणतो मी काय करतो माहिती आहे का, मी हे पैसे घेऊन पुढे जातो आणि सायली बाळा तू आपल्या आईला घेऊन वरती जा, मी पैसे घेऊन डॉक्टरांना देतो आणि त्यानंतर डॉक्टरांना आता लगेच विचारून पण येतो की औषधं वगैरे काय द्यायची आहेत ती. मगाशी मैनावती नको म्हटली ना औषधं, म्हणून डॉक्टरांनी काही औषधं दिलेली नाही आहेत, म्हणूनच आता पटकन डॉक्टरांकडे जातो आणि डॉक्टरांकडे जाऊन औषध घेऊन येतो. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सायली सांगते चल आई लवकरच चल. पैसे देत असताना मैनावती म्हणते हे बघा जावयाकडून कसे पैसे घ्यायचे आपण? यावरती तो म्हणतो हो ना, जावयाकडून पैसे घेणं म्हणजे पाप आहे पाप. यावरती अर्जुन म्हणतो हे बघा तुम्ही आत्ताच्या आत्ता जा, हा असा काही विचार करू नका. सायलीसुद्धा बोलते आणि त्यानंतर ताबडतोब तुम्ही आता पैसे देऊन या असं म्हटल्यावरती मग लगेचच इकडे सदाशिव पैसे घेऊन निघतो. त्याच्या पाठोपाठ लगेच आता अश्विन क्लिनिकला जायला निघतो. इकडे तोपर्यंत मुद्दामच महिपतने आपल्या माणसांना बोलवलेलं असतं आणि ते सांगत असतात खरंच महिपत शेठ, साक्षीताई गेल्या, खरंच खूप वाईट झालं. यावरती महिपत म्हणतो हो, आणि मग तिच्या आत्म्याला शांती मिळावी ना याच कारणासाठी मीही आता तुमचं दानधर्म करतोय, हे घ्या आणि माझ्या साक्षीच्या आत्म्याला शांती मिळेल यासाठी प्रार्थना करा. असं म्हटल्यावरती सगळ्यांना एक एक करत तो गिफ्ट देतो आणि त्याच वेळेला बाजूला बसलेल्या साक्षीकडे सगळ्यांचं लक्ष जातं आणि या ताई कोण आहेत असं म्हटल्यावर ती महिपत म्हणतो ही ना ही माझी भाची, म्हणजे साक्षीच्या सोबतच लहानाची मोठी झाली, पण ही शिकायला लंडनला आणि साक्षी इथे, आणि त्यामुळे आता दोघींचं चांगलंच पटायचं. तर आता साक्षी गेल्याचं तिला कळलं ना तर इकडे मला सांत्वनाला आलेली आहे, निघा तुम्ही असं म्हणत आता इकडे मुद्दामच साक्षीला कोणी ओळखतंय का हे जाणून घेण्यासाठी महिपतने सगळ्यांना बोलवलेलं असतं. पण फायनली कुणीही साक्षीला ओळखलेलं नसल्या कारणाने आता इकडे महिपत खूपच खुश होतो. त्यानंतर ते लोक निघून जातात आणि ते लोक निघून गेल्यावरती नंतर महिपत म्हणतो बघितलंस, मी त्याच कारणासाठी यांना बोलवलं होतं, जर आपलेच माणसं ओळखू शकत नाहीयेत तर या सगळ्यामध्ये आता कोण दुसरं ओळखणार नाही ना, त्यामुळे आता आपला प्लॅन यशस्वी झालेला आहे. त्यावर ती सांगते पण अण्णा मी फार काळ इथे राहू शकत नाहीये, मला कुठेतरी गायब व्हायला पाहिजे. यावरती अण्णा म्हणतो कुठेही गायब व्हायची काही गरज नाहीये, हायवे लगतचा आपला फ्लॅट आहे ना, त्या फ्लॅटमध्ये सगळ्या आलिशान सोयी करून ठेवलेल्या आहेत, निवांतपणे तिकडे राहायचं आहे, काहीही चिंता करायची नाही असं म्हणत लगेचच तो आता साक्षीला त्या हायवेच्या फ्लॅटवरती जाण्यासाठी सांगतो आणि त्याच वेळेला तिची आता सगळी तिकडे सोय होईल याची सुद्धा तो काळजी घेतो. इकडे तोपर्यंत जेव्हा अश्विन घरी येत असतो तेव्हा तो पाहतो तर काय म्हणजे आता सदाशिव पैसे देत असतात, सदाशिव पैसे देत असतात आणि ज्या वेळेला ते पैसे देतात त्या डॉक्टर म्हणतात हे काय करताय, याचे तर आपले जास्त पैसे ठरले होते ना, म्हणजे आपलं ठरलं होतं ना की तुम्ही मला किती पैसे देणार, मग अचानकपणे तुम्ही मला कमी पैसे का देताय? यावरती सदाशिव म्हणतो हो कमी पैसे म्हणजे काय, बरोबरच पैसे दिलेत मी तुम्हाला, मुळातच काही झालं तरी सुद्धा थोडी ना तुम्ही खरं खरं प्लास्टर केलेलं आहे, हे प्लास्टर खरं खरं नाहीच आहे ना, तुम्ही खोटं प्लास्टर केलेत आणि त्यामुळे हे खोटं प्लास्टर आता त्याचे किती पैसे असतात ते काही नाही आहे, घ्या हे पैसे. नेमकं अश्विन हे ऐकतो आणि अश्विनला आता खूपच राग येतो. तसंच तडक अश्विन आता घरी येतो आणि त्याच्या डोक्यात विचार येतो की अरे हे तर किती खोटारडे आहेत असं म्हणत तो आता घरी येतो. घरी आल्यावरती त्याची आता चिडचिड चिडचिड चालू असते, किती खोटारडी माणसं आहेत ही. यावरती मग आता प्रिया गडबडते, कोण खोटारडं, काय खोटारडं? तिचा आता स्वतःचा खोटारडेपणा लक्षात आलेला असतो आणि त्यावेळेला मग आता तो सांगायला लागतो नाही अगं हे सायलीचे आई बाबा. यावरती मग आता ती सांगायला लागते काय सायलीचे आई बाबा, यावरती सायलीचेच ते आई बाबा आहेत.
खोटं काय असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, अगं काही नाही आहे, यांचं ना यांनी जे प्लास्टर वगैरे केले ना हे सगळं खोटं आहे. यावरती ती सांगते, काय बोलतोयस तू? मग अश्विन घडलेला सगळा प्रकार सांगतो, कशा पद्धतीने हे सगळं प्लास्टरचं नाटक त्या दोघांनी केले. हे सगळं ऐकल्यावरती आता इकडे तो म्हणतो, मला तर काही कळतच नाहीये, खाली जाऊन आत्ता सगळ्यांना सगळं मी सांगतो. यावरती सायली प्रिया त्याला थांबवते आणि थांबवल्यावरती ती सांगते, थांब, असं करू नकोस, काही झालं तरीसुद्धा आता आपण योग्य पद्धतीने हे करायचं. तू खाली गेलास आणि कोणी हे तुझ्यावरती विश्वास नाही ठेवला तर? यावरती तो म्हणतो, अगं पण विश्वास न ठेवायला काय चाललंय, मी स्वतःहून जर का पाहिलेलं आहे तर? यावरती ती म्हणते, नाही ऐक, मी तुला काय सांगते ते आता ऐक. असं म्हटल्यावरती की तो सांगतो काय करायचंय. मग प्रिया त्याला युक्ती सांगते आणि आता प्रिया सांगायला लागते ते सगळं अश्विन करायला तयार होतो. तोपर्यंत इकडे खाली आपल्याला दाखवलं जातं की सायली तयार होत असते आणि अर्जुन तिच्याकडे एकटक पाहत असतो. रात्रीचं अर्जुनचा रोमॅन्टिकपणा अजून तरी गेलेला नसतो आणि सायलीच्या मात्र वेगवेगळ्या गप्पा चालू असतात, कधी प्रिया, कधी कोण, कधी पूर्णाजी अजून आली नाही, किंवा मी तर पूर्णाजीची असं आता वाट पाहत होते की तिच्या आवडीची साडी पण नेसते होते पण आलेली नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, तुझं काय चाललंय? असं म्हटल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, आज रात्री येशील ना लवकर तू रूममध्ये. यावरती सायली म्हणते, काय चाललंय? यावरती अर्जुन म्हणतो, अगं तूच तर म्हटली होतीस ना सकाळी ते हे छोटा अर्जुन वगैरे. यावरती सायली म्हणते, अच्छा म्हणजे तुम्हाला नको आहे का छोटा अर्जुन? त्यावरती मग लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, नाही तसं नाही आहे. तो म्हणतो, अहो अगं मला पण हवं आहे. मग तेच तर म्हणण्याचा मी प्रयत्न करतोय ना की आपण आता जाऊया आणि ते प्रयत्न करूया, कारण आत्ता जर का तू गेलीस ना खाली की सक्का रात्री दिसशील मला. सायली सांगायला लागते, अजिबात दिवसाढवळ्या काय हे चाललंय तुमचं? तोपर्यंत इकडे आता या दोघांचं प्लॅनिंग ठरतं. अश्विनला ती फ्रेश व्हायला सांगते आणि फ्रेश होऊन खाली ये, मग काय तमाशा करायचा तो आपण बघूया. त्यावरती अर्जुन सांगत असतो, सायली हे बघ, काही झालं तरी सुद्धा तू आत्ता ना आत्ता इथून जायचंच नाही. सायली मात्र त्याच्यावरती चिडते आणि हात सोडा, उगाचच आपलं काहीतरी तुमचं, म्हणजे दिवसाढवळ्या हे चाललंय तरी काय. अर्जुन म्हणतो, अगं बायकोवरती प्रेम करतोय, दुसरं काय. हे सगळं चालू असताना खालून आवाज येतो आणि सगळ्यांना अश्विनने खाली बोलवलेलं असतं. अश्विनने खाली बोलवल्यावरती सगळेजण तिकडे येतात आणि काय झालं अश्विन भाऊजी असं म्हणत सायली आता बोलायला लागते. त्यावरती मग आता अश्विन सांगायला लागतो की काय झालं म्हणजे काय, म्हणजे मी ना एक डॉक्टर आहे आणि आत्ता यांना जखम झाली ना, त्यामुळे हे सगळं बघणं हे माझं कामच आहे ना, म्हणून मी हे बघण्यासाठी इथे आलेलो आहे. यावरती प्रताप म्हणतो, बघितलं हा हे आपला खरा अश्विन, म्हणजे आपला अश्विन असा होता ना आधीपासून, तो आत्ता आलाय. यावरती इकडे आता अस्मिता म्हणते, खरं सांगायचं तर अश्विन म्हणजे तू जे काही वागतोयस ना, इतके दिवस जे काही वागत होतास ना, मला तर खरंच काही कळतच नव्हतं की घरच्या लोकांना सुद्धा आता बाहेरच्या डॉक्टरची गरज पडत होती, पण आत्ता जे काही वागतोयस त्यावरून आमचा अश्विन परत आलाय असं आम्हाला वाटतंय. असं म्हटल्यावरती सगळेच जण खुश होतात की अश्विनला सायलीच्या आईबाबांची काळजी आहे आणि आता त्यांचा हात त्याला पाहायचा आहे. मग आता आई इकडे सायली सांगायला लागते, आई अगं खरंच अश्विन भाऊजी हे खूपच चांगले डॉक्टर आहेत ना, म्हणजे तुझं जरी प्लास्टर केलेलं असलं ना तरीसुद्धा हे तुझा हात बघून व्यवस्थितरित्या निदान करतील. त्यावरती आता मैनावती गडबडते आणि नाही नाही खरंच काही गरज नाही आहे सायली बाळा याची. यावरती सायली म्हणते, नाही आई करू दे ना त्यांना चेक. असं म्हटल्यावरती अश्विन आता तिचा हात एक्झामिन करायला लागतो. कुठे दुखतंय, इथे दुखतंय का, कुठे त्रास होतोय, इथे होतोय का, असं म्हणत अश्विन ज्या वेळेला विचारत असतो त्यावेळेला मैनावतीला कुठेही दुखत नसतं. आणि हे बघून अश्विनच्या लक्षात येतं की हे सगळं नाटकनामा चाललेलं आहे, म्हणजे ही बाई आणि ह्या माणूस हे दोघांनी पैशासाठी हे सगळं केलंय. आणि त्यावरती आता इकडे सदाशिव तिला सांगत असतो, अगं मैनावती असं काय करतेस, तुला दुखतंय ना इकडे, खोटं कशाला बोलतेस. आणि तो मैनावतीला उगाचच इकडे दुखतंय तिकडे दुखतंय सांग असं सांगण्याचा प्रयत्न करत असतो. प्रिया आता चांगलीच गालातल्या गालात हसत असते. अशा पद्धतीने ह्यांचा पर्दाफाश होईल असं तिला वाटलं नसतं आणि ते पण आपल्या हातून नाही तर अश्विनच्या हातून, हे जरा तिला जास्तच महत्त्वाचं वाटत. मग आता हे सगळं चालू असताना अश्विन म्हणतो, बोला इथे दुखतंय. यावरती ती आता गडबडते, नाही इथे अजिबात दुखत नाही. त्यावरती आता इकडे तिला सारखा सारखा बाजूला उभा राहून सांगत असतो तो म्हणजे सदाशिव, अगं दुखतंय ना, असं काय करतेस, असं म्हटलं ती म्हणते हा हा इथे दुखतंय. आता इकडे अश्विन तिचा हात परत उलटा फिरवतो पण तरी सुद्धा दुखत नाहीये. मग लगेचच अश्विन आता विचार करायला लागतो, नाही नाही हे खोटंचपणा चाललेला आहे. म्हणजे खरं सांगायचं तर आता मी या सगळ्यामध्ये हिचा हात इतका दाबतोय, इतका फिरवतोय, इतकं सगळं काही करतोय, पण तरीसुद्धा यांचा हात काही दुखत नाहीये. मग अश्विन विमलला म्हणतो, विमल एक काम कर, एक कैची घेऊन ये. आता सगळेजण थोडेसे गडबडतात, काय आहे कैची, कैची का आणायची होती असं म्हटल्यावरती मग आता विमल कैची आणते आणि अश्विन त्याचं हे प्लास्टर आहे ते कापायला लागतो. ज्या वेळेला अश्विन प्लास्टर कापण्यासाठी येतो आणि त्यावेळेला सगळेजण अश्विनला थांबवण्याचा प्रयत्न करतात. काय चाललंय अश्विन, अरे हे प्लास्टर वगैरे कापण्याचं का करतोयस तू? अश्विन म्हणतो, मी सांगतो तुम्हाला काय करायचं ते. आणि असं म्हटल्यावरती मग आता अश्विन हातामध्ये कैची घेऊन कचाकचा ते आता कापायला लागतो. जे काही प्लास्टर आहे ते कापण्याचा तो आता प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला प्लास्टर कापण्यासाठी तो येतो सगळेच जण थांबवतात. सायली सांगते, अश्विन भाऊजी अहो आईचा हात आता दुखावेल ना. पण अश्विन काही ऐकायला तयार नसतो. अश्विन आता लगेचच लगेचच प्लास्टर घेतो आणि म्हणजे कैचीने प्लास्टर कापतो आणि हाताला काही झालेलं नाहीये हे दाखवतो. आणि तो म्हणतो, हे दोघं जण खोटारडे आहेत, मी ह्यांना बाहेर आता केदार डॉक्टरांच्या सोबत बोलताना ऐकलं होतं, यांना लागलेलं वगैरे काही नाहीये. केदार डॉक्टरांना पैसे देऊन यांनी आता खोटं खोटंच हे प्लास्टर करायला सांगितलेलं होतं. असं म्हणत अश्विनने सगळ्यांच्या समोर या लोकांचा पर्दाफाश केल्यावरती मग मात्र सायलीला खूपच ऑकवर्ड वाटतं. काय चाललंय हे सगळं, आपले आई वडील पैशासाठी हे सगळं खोटं नाटक करतायत. सायलीला तर काही कळतच नसतं. आणि त्याच वेळेला आता इकडे प्रिया तेवढाच चान्स घेते. सायली म्हणते, आई बोल ना, का केलंस तू असं?
काय असं घडलं होतं की ज्याच्यामुळे हे सगळं तुला करायची गरज पडली, असं म्हणत सायली जाब विचारते. तर प्रिया सांगते, काही नाही, हे सगळं यांचं नाटक आहे, हे काही नाही आहे, आत्ताच्या आत्ता यांना इथून पाठवून द्यायचं आहे, चला चालते वा, असं म्हणत ती आता सायलीच्या आई वडिलांना म्हणजे स्वतःच्या आई वडिलांना हकलून देत असते. तितक्यात पूर्णाजी येते, त्यांना उचलते आणि त्यानंतर प्रियाच्या समोर येऊन उभी राहते. प्रिया म्हणते, पूर्णाजी. त्यावरती पूर्णाजी थोबाडीत देते आणि सुभेदारांच्या घरामध्ये मोठ्यांचे पाय धरले जातात, पाय ओढले जात नाहीयेत आणि खबरदार यापुढे अशी वागलीस तर मी आणि माझ्या दोन्ही सुना तुला चांगलीच अद्दल घडवू, अशी धमकी देते. पूर्णाजीच्या येण्याने आता इकडे सायलीच्या आई वडिलांचं सत्य समोर येणार का पाहणं रंजक ठरणार.